Hello, welcome back to my YouTube channel. आम्ही चाललो आहे माझ्या भावाच्या लग्नाला. आज त्याची मेहंदी आणि संगीत आहे, सो स्टे ट्यून.
मग हे तू घरी आल्यावरती एडिट करतेस?
हा, घरी आल्यावर. आता आपल्याला पोचायला किती वेळ लागेल शहापूरला?
शहापूरला आपण दहा मिनिटं.
हा, म्हणजे वासिंदला. ठीक आहे. माझ्या केस किती छान दिसत आहेत ना हिमांशू?
हो, हे लावली का नाही सनस्क्रीन वगैरे?
हो, लावलं ना सनस्क्रीन, म्हणजे सगळं स्किन केअर केले मी. पण आज माझे केस छान दिसत आहेत ना?
छान दिसतंय.
येईल ती पण, सेजल पण येईल. म्हणजे ती बोलली होती की तुम्ही ऑलमोस्ट पोहोचले की मला फोन करा, मी गाडी पार्क करेल आणि येईल.
म्हणजे आजचे आजच्या झाडाला शूटच केलं पाहिजे.
पाच मिनिटं थांबूयात. ठीक आहे, असू दे.
माझा प्रमोशनचा टाइम आला यार, त्याचं प्रमोशन.
ठीक आहे, एक दिवस काय प्रॉब्लेम नाही.
लवकर.
आपल्याला काम होतं ना हिमांशू, आज आपल्याला जायचं होतं कुठेतरी. चुकीचे लिरिक्स बोलतो हिमांशू तू. तुझे एवढं सुंदर सॉन्ग आहे, तू का चुकीचे बोलतोयस? खड्डे बघ, खड्डे बघ.
जास्त
बोल ना आता. आता का चु- आता चुकीचं जे गाणं बोललास आता, आता का नाही बोलत आहेस? आता लगेच कॅमेरा ओपन झाला म्हणून का आता? हा, तिकडे जातो का नाही माहित नाही, कारण तो रोड आपल्याला असं लेफ्टला जायचंय ना.
मॅपमध्ये टाक जरा.
हा, मला तो रोड माहिती आहे. चल ना पुढे, पुढे आहे अजून थोडा. म्हणजे हे हे क्रॉस केल्यावर आहे. खड्डे खड्डा आहे वाटतं तिकडे. इथे तुला दिसेल मोठा असा बोर्ड, दहा गाव पिवळी असं लिहिलेलं आहे. तिकडून जायचंय आपल्याला.
त्या साईडून बोर्ड असेल ना, तुम्ही त्या साईडून आले असेल ना, या साईडून नसेल बोर्ड.
नाही, या साईडून पण असणार ना, कसं दोन्ही साईडून असणार.
मॅपमध्ये टाकलं तर किती वेळ लागणार तुला?
हो, आलं ना, मला माहिती आहे इथे. हा की इथेच तर आहे. दोन मिनिटं.
थोडं पुढे चल. इथे ना असं एक स्लोप दिसेल असं उतरायला, तिकडे तिथे तो आहे, तो लेफ्ट आहे.
एम डी येईल पाच.
ती बघ, ती ट्रक गेली दिसली, तिथे जायचं आपल्याला.
हा,
ते सगळे गाड्या येत आहेत बघ तिकडे, तिकडे आतमध्ये गाडी टाक, मग आपण तिकडेच गाडी पार्क करू. म्हणजे साईडला लावून घे. हे बघ दहा गाव लिहिलंय बघ इथे, दहा गाव.
गाडी वॉशिंग करून घेतेस.
इथे लाव, इथे साईडलाच लाव, नाही तर त्या ट्रकच्या इथे पाठी लावली असतीस. उतरंडीला नको लावू, साईडला लाव.
उतरण क्रॉस करून पुढे जायचं. पुढे लावून टाकू ना. गाडी येते पाठवून.
ठीक आहे लाव. परत गाडी बिडी येत येणार असेल तर. नाही ते काम कर ना, त्या ट्रकच्या पाठी लाव. तिथं ट्रक आहे बघ, त्याच्या पाठी लाव. हे बघ इथे लिहिलंय पिवळी वाडा. किती किलोमीटर? छत्तीस किलोमीटर. आतमध्ये जो रोड जातो ना पिवळीला, तिकडे खाली एक थोडस एक एक फक्त खाली उतरून थांबलोय एका ट्रकच्या पाठी.
ते आत्ता निघालेत.
ठीक आहे
हॅलो.
आत्ताशी निघाले सेजल तू?
हो, मग तुम्ही आम्हाला आताच सांगितलं ना, मग आम्ही आताच निघालो.
मी जेव्हा निघालो तेव्हा सांगितलं होतं तुला निघालोय म्हणून.
निघालो.
हा, तेव्हा
निघालो मग तेव्हापासून थोडी निघणार होतो आम्ही.
ठीक आहे, तू आम्ही उतरून खाली थांबलोय, या.
येतो आता दहा मिनिटमध्ये.
हो.
लवकर ये.
आता तुला काय ते आरामात बसायचंय ते बसून घे.
पाणी बॉटल घेऊन ये जरा.
चहा तुला पाहिजे असेल तर पिऊन घे चहा. दीदी तुला काय खायला पाहिजे का?
नको, इथे काय?
असेल काहीतरी. चांगलंय का?
मी आता ही ब्लॉग मध्ये टाकेन.
टाकेल मी आता. सकाळ संध्याकाळ हिमांशूला चहा लागतो. चहा
ब्लॉग मध्ये टाक सेजल लेट आली म्हणून. सेजल आल्यानंतर बडबड करणारच मी.
ए पण तुला पाणी पाहिजे ना साक्षी?
हे टाक, टाक बाहेर टाक एक.
मला नकोय पाणी. एक दोन तीन चार पाच बॅगा, अजून सेजलकडे सहावी बॅग. हा सातवी बॅग बाई, सातवी बॅग निघाली.
बाबा ती बघ ही मोठी आहे.
तिघा जणांच्या सात बॅग. चाललेत कुठे सात बॅग घेऊन?
दादूसच्या लग्नाला.
दादूचे.
मी उचलू का?
असं अशी रिॲक्शन घेतलं काय बोलायचं पुढे, जरा थांब ना, बस झालं. झालं ना, त्याच्यातच होते ना, तेवढेच होते ना.
घ्या जिभे.
घ्या तू, घ्या तू.
किती घेतलेस?
घ्या ना.
तू घे ना, मी घेतो घेतो. गाडी स्टार्ट करतोय पहिले मला, मग नंतर घेतो.
कसं आहे ग?
छान आहे.
चटणी वेगळीच आहे ना, माझी टेस्टी चटणी आहे.
हम्म, यम्मी आहे. आणि हे वाटतं असं.
तुला शोभते असा बारक्या पोरींचा मेकअप करायला?
नाही, काय करणार, बायकी पोरीचं केलं नाही तर इथे बापा फुगा येईल बारक्या पोरींचा.
बघू कसा केलाय.
ए ही
हा, म्हणूनच बोलले त्यांना माहित नसतं. नाही नाही, मी आधी नंबर द्या. हा, मग तू आरामात तुला पाहिजे तशी काढ.
तिने आतमध्ये जाणार आहे तसंही. ते सिल्वर आहे, गोल्डन.
आत्याला सांगा या लग्नाला, मावशीला Pack up, pack up बोल.